छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लाडसावंगी येथे मंगळवारी 22 एप्रिलला लाडूबाई मातेच्या सोंगांचे आयोजन केले होते. काल 21 एप्रिलला लाडूबाई मातेचा अभिषेक करण्यात आला. मंदिरात भंडारा झाला. आज सकाळी 6 वाजेपासून 10 वाजेपर्यंत गावभर सोंग काढण्यात आली. सोंगांची सुरुवात लाडूबाई माता मंदिरापासून झाली. गावातील महिलांनी लाडूबाई मातेचे चरण धुवून दर्शन घेतले. लाडूबाई मातेच्या सोंगांसोबत एक भोप्या शंकर, पार्वती, गणपती अशी सोंग होती. यावेळी लाकडी तलवार घेऊन नाचण्याची प्रथा आहे. गावातील प्रत्येकजण लाडूबाई मातेसमोर तलवारी घेऊन पाच पावले का होईना नाचतो. सोंगांसाठी व भंडारा, अभिषेक या सर्व कार्यासाठी विकास लोळगे, सुधाकर जैन, तंटामुक्ती समिती अध्यक्ष आनंदा पवार, अमोल जैन, सोनाजी संभेराव, अनंता तोडकर, नितीन अन्नदाते, पमू ढोके, सीताराम ढोके, बाबासाहेब अंभोरे, शिवाजी पवार, सोपान ढोके, अनिल ढोके, महादू साबळे, नंदू मेहतर, रखमाजी पवार, विलास संभेराव या लाडूबाई माता कमिटीने मोलाचे सहकार्य केले. सकाळी 11 वाजेला सर्व कार्यक्रमांची सांगता झाली. लाडसावंगी या गावाचे नावच हे लाडूबाई मातेच्या नावामुळे आहे. लाडसावंगी येथून छत्रपती संभाजीनगर सिटी न्यूजसाठी राजू जैवळ.